हो वीर दुबळ्यांचा हो जाणता राजा हा शूरवीर हो. सुजलाम सुफलाम सुजलाम सुफलाम या राज्यासाठी शरदरावांचे हात करूया बळकट. शरदरावांचे
त्रेचाळीस माढा विधान लोकसभा, त्या लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आज मोडलीमध्ये आपल्या माणूस
आपण हा लोकशाहीचा उत्सव साजरा करतोय. कष्टकरी कामगार निर्माण करतो त्या शेतकऱ्याचा नायनाट करायची व्यवस्था आज आपल्याला दहा वर्षामध्ये पाहायला मिळालेली आहे. सर्वसामान्याची शिवसेना, गरम रक्ताच्या शिवसैनिकाच्या गरम रक्तावर अनेकांनी आपली राजकीय भवितव्य उज्ज्वल केली.
साहेब यांचं सभास्थळी आगमन होत आहे. माननीय भैया साहेब, आगतम स्वागतम सुस्वागतम.
आदियंत तूच खरा
आपले लाडके उमेदवार श्री धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील यांचे आगमन झालेलं आहे. कृपया टाळ्यांच्या कडकडाटात आपल्या लाडक्या उमेदवाराचं आपण या ठिकाणी स्वागत करूया.
दाही दिशी गजर नवाचा संकटाला बळ देई अवतार देवाचा देवा दिली हा.
यानंतर राष्ट्रवादी किसान आघाडीचे प्रतिनिधी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करतील.
धन्यवाद सर. या ठिकाणी देशाचे नेते, शेतकऱ्यांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या माढा लोकसभेचे सन्माननीय व्यासपीठ, मित्रांनो, त्या देशामध्ये आणि त्यातली त्यात या सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांसाठी किसान आघाडीचं काम करत असताना या शेतकऱ्यांना दुधाचे अनुदान मिळत नाही, दुधाला योग्य रीतीचा भाव मिळत नाही, कुठल्याही पिकाला योग्य दर भेटत नाही आणि त्यामधून या इथल्या नातक सरकारने शेतकऱ्यांना वीज बिलाची वसुली चालू केलेली आहे. मित्रांनो, या सर्व शेतकरी विरोधी पक्षाला सत्तेतून बाहेर काढण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांची शेतकऱ्यांची जबाबदारी.
शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी व मित्र पक्ष महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
नमस्कार, आगतम स्वागतम सुस्वागतम. आदरणीय साहेब थोड्याच वेळात व्यासपीठावरती येत आहेत. सुरुवातीला त्रेचाळीस माढा लोकसभा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय धैर्यशील भैय्यासाहेब मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे प्रतिनिधी विजय भगत साहेब या ठिकाणी सुरुवातीचं भाषण करतील. विजय भगत साहेब.
गायकांचं एक.
हे मानलेलं साम्राज्य उद्ध्वस्त करायचं असेल तर तुतारीचा आवाज त्यांच्या कानात घालून त्यांचे पडदे फाडावे लागतील आणि ही फैरी करून टाकावी लागतील, तरच आपण वाचाल. येणारी लोकशाही तुमच्या माझ्या हक्कासाठी आहे, तुमच्या माझ्या विचारांची आहे, लेकरा बाळांची आहे. काबाड कष्ट करता तुम्ही, तुमच्या माझ्या एका मताच्या जीवावर बली बली साम्राज्य ही उद्ध्वस्त करून टाकायचं तुमचं एक मत आणि सगळ्या शेतकऱ्याचं एक मत, या माढा लोकसभा मतदारसंघातल्या शेतकऱ्याचं एक मत करून तुम्ही चाल, एवढीच मी या शेतकऱ्याच्या चरणी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेक असे कामं या सोलापूर जिल्ह्यासाठी केलेले आहे. आज आपल्याला जो आपला माणूस आहे, आपले धैर्यशील मोहिते पाटील यांना आपल्याला प्रचंड मता मताने निवडून द्यायचं आहे. कारण आपल्याला सर्वांना माहित आहे की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, देशाची एकता अखंडता कायम करण्यासाठी, कायम एकता राहण्यासाठी, भाऊ बंधूने भाईचाराने राहण्यासाठी व देशाची प्रगती करण्यासाठी इंडियाची स्थापना झालेली आहे. आणि इंडियाची
संयोजकांनी मला सांगितलं की टीका सोडून थोडं आणि मतदार भगिनीचे मी स्वागत करत आहे. वास्तविक पाहता ही लोकसभा निवडणूक ही मोहिते पाटील आणि पवार हे दोघं एकत्र आल्यामुळं दुग्ध शर्करा योग तुम्हा आम्हाला आलेला आहे. वास्तविक पाहता लोकसभेची निवडणूक जर समजा धैर्यशील भैयांना जर एखाद्या वेळेला भाजपनं तिकीट दिलं असतं तर कदाचित आपल्याला त्यामध्ये उल्हास आला नसता.
राजमाता जिजाऊ मासाहेब, जगद्गुरु तुकोबाराय आणि त्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देणारे या देशामधले एकमेव नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. म्हणून महाविकास
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन होत आहे. आदरणीय राज्याचा जाणता नेता, जाणता राजा आदरणीय शरदचंद्र.
या देशाचे नेते आणि तुम्हा सर्वांचे लाडके नेते, शेतकऱ्याचा जाणता राजा आदरणीय पवार साहेब या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, आपणा सर्वांचे नेते आदरणीय विजय दादा, ज्यांच्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित.